ख्रिस्ती समाजाविरोधात द्वेषपूर्ण वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात न्यायालयीन कारवाईला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील ख्रिस्ती कृती समितीचे अध्यक्ष विजय निकाळजे यांनी दिलेल्या तक्रारीवरून न्यायालयाने पोलिसांना लेखी स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश दिले आहेत. 17 जून 2025 रोजी सांगली येथील रामनगर चौकात झालेल्या सभेत आमदार पडळकर यांनी ख्रिस्ती समाज व धर्मगुरूंबाबत मन दुखावणारी आणि द्वेष निर्माण करणारी विधाने केली आहेत. त्यात ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करा असे शब्द वापरले गेले, तसेच काही बक्षिसेही जाहीर करण्यात आली होती. या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या असून हे कृत्य गुन्हेगारी स्वरूपाचे असल्याचे नमूद करण्यात आलं आहे. विजय निकाळजे यांनी दिनांक 9 जुलै 2025 रोजी छावणी पोलीस ठाण्यात आमदार पडळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध लेखी तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्याने त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. ॲडव्होकेट मधुर अनिल गोलेगावकर यांच्या माध्यमातून दाखल करण्यात आलेल्या फौजदारी अर्जाच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने प्राथमिक पुरावे तपासून निरीक्षण नोंदवले की आमदार गोपीचंद पडळकर यांचे वक्तव्य दोन समाजात तेढ निर्माण करणारे असून धार्मिक भावना दुखावणारे आहे. या आधारे न्यायालयाने संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष उपस्थित राहून लेखी म्हणणे सादर करण्याचा आदेश दिला आहे. या सुनावणीत ॲडव्होकेट सागर मडके यांनीही विशेष सहाय्य केले. या आदेशामुळे ख्रिस्ती समाजात समाधानाचे वातावरण असून समाजाच्या वतीने न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे.